श्रीस्वामी समर्थ पूजा हो। करताना अर्धचंद्र का ओवाळावे काय आहे महत्त्व हो। आपल्या देशात अनेक लोक स्वामी समर्थ महाराजांना मानतात त्यांचे दररोज मनोभावे पूजन करून सतत त्यांचे नाम जपत असतात तसेच अनेक भाविक आपल्या घरात स्वामींचे पूजन करू शकतात स्वामींची प्रतिमा किंवा मूर्तीची स्थापना घरातील देव्हाऱ्यात करू शकतात स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालून प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून घेऊन अष्टगंध लावा उपलब्ध असतील ती पुष्पे फुले स्वामींना अर्पण करा स्वामी महाराजांना सर्वच फुले आवडतात त्यांना अप्रिय असे एकही फूल नाही तेव्हा उपलब्ध असणारे कोणतेही पुष्प किंवा तुळशी मंजुळा तुळशीपत्र देखील स्वामींना व्हाव्यात काही कारणाने एखाद्या दिवशी स्वामींची पूजा नाही झाली तरी हरकत नाही त्याचे दुःख न करता त्याऐवजी स्वामींची निसीम अंतकरणातून क्षमा मागावी व स्वामींचे सतत नामस्मरण करावे कारण कर्मकांडाचा देखावा करण्यापेक्षा हृदयातून स्वामींचा ध्यास धरणे महत्त्वाचे आहे आणि जर तुम्ही त्या स्वामींच्या मूर्तीची आरती करत असाल तर त्यापूर्वी एक अत्यंत महत्त्वाचा नियम तुम्ही लक्षात ठेवला पाहिजे तो आम्ही नियम खाली सांगितला आहे श्री स्वामी समर्थांची किंवा देवघरातील इतर कोणत्याही देवांची आरती करताना अर्धचंद्रच ओवाळावे असे आपल्याला अनेकदा सांगितले जाते पण स्वामी समर्थांना अर्धचंद्रच का ओवाळावे यामागे नेमके कारण काय आहे आणि स्वामी समर्थांना नेमक्या कोणत्या पद्धतीने ओवाळावे असा प्रश्न अनेक भाविकांना पडलेला असतो तर आता आपण त्यामागील मूळ कारण काय आहे ते पाहू या मित्रांनो स्वामी समर्थांना नेहमी अर्धचंद्रच ओवाळावे पूर्ण ओवाळू नये कारण अर्धचंद्र ओवाळल्याने देवाभोवती आगीचे कवच तयार होते त्यामुळे केंद्रात किंवा घरी स्वामी समर्थांना किंवा इतर कोणत्याही देवाला ओवाळताना अर्धचंद्रच ओवाळावे त्यामुळे जर तुम्ही आपल्या देवघरात स्वामींची मूर्ती स्थापित केली असेल तर त्यांची आरती करत असताना किंवा देवघरातील इतर कोणत्याही देवांची आरती करत असताना नेहमी अर्धचंद्रच ओवाळावी स्वामी समर्थ अशाच नवनवीन सेवांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्रीस्वामी समर्थ लिहा धन्यवाद